पण त्यासाठी स्वतःला वेळ दिला पाहिजे. वाचन करणं स्वतःला वेळ देणं आहे, व्यायाम करणं स्वतःला वेळ देणं आहे, वक्तृत्वाला वेळ देणं स्वतःला वेळ देणं आहे, मनन करणं, चिंतन करणं, मेडिटेशन करणं स्वतःला वेळ देणं आहे. आणि माणूस याला वेळ देत नाही, वाचन करत नाही, मेडिटेशन करत नाही, व्यायाम करत नाही, वक्तृत्वाची तयारी करत नाही. हे तुमचं व्यक्तित्व फुलणारी वेळ आहे. तुमचं व्यक्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व फुलणार आहे, बहरणार आहे, आणि त्याला तुमच्याकडे वेळ नाही. वेळ पाहुण्याला आहे, वेळ नातेवाईकाला देता, पण वेळ स्वतःला देत नाही. म्हणजे माणसाला अजून स्वतःचं हित कळलेलं नाही. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता. हा, इकडे आहे पाटा, संप्रदाय दिसायला इकडची जरा. ज्याला स्वतःचं हित कळलं ना तो धन्य, त्याचे आईवडील धन्य. आपलं हित लक्षात ठेवा, आपल्या हातात आहे आपल्याला काय करायचं आहे. बरं, तुम्ही भाषण तर काही साधी गोष्ट आहे हो. माझ्या आयुष्यात तर मी 15 वर्ष हे काम करतोय. मी तब्बल 15 वर्ष मी हे काम करतोय. यूट्यूब नव्हतं, म्हणजे त्यावेळेला काय फॅन नव्हतं यूट्यूबचं त्यावेळेसपासून. नंतर नंतर यूट्यूब माहीत झालं आम्हाला, मग ते व्हिडिओ टाकायला, पण त्यावेळेसपासून काम करतोय. मी माझ्या अनुभवातून सांगतो, भाषण तर सहज कित्येक लोक शिकून गेले माझ्याकडून, कित्येक लोक. इथं आल्यापासून या 3-3.5 वर्षात पुण्यात किती लोक येऊन जातात, मुंबईतले तिथले किती लोक, नगरच्या ऑफिसला किती लोक येऊन जातात. बीडला मी जास्त दिवस काम बीड जिल्ह्यात केलं आहे, तिथं कितीतरी लोक वक्ते घडले. तिथं काही राजकीय, सामाजिक सगळ्या पद्धतीचे लोक स्टेज डेअरिंग तर सहज मिळवून गेले. स्टेज डेअरिंग म्हणजे फार मोठी गोष्ट नाहीच, ती सहज येते. स्टेज डेअरिंग सातत्यानं सरावानं मिळून जाते. एक वाक्य बोलून जातो चलत चलत. आयुष्यात ज्या गोष्टीची भीती वाटते ना ती गोष्ट पुन्हा पुन्हा करायची, काही असो. ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करायची, त्या गोष्टीची भीती वाटत नाही. गाडी चालवायची भीती वाटते, परत चालवा. भाषणाची भीती वाटते, परत करा. भांडणाची भीती वाटते, रोज करा, नाही वाटणार. ज्या गोष्टीची भीती वाटते ती पुन्हा पुन्हा करायची. मग आपण इथं काय करतोय? आपण इथं पुन्हा पुन्हा सराव करणार आहे. मी मगाशी कुणीतरी बोलत होतं, किती वेळ घेणार भाषण कला प्रशिक्षण तुम्ही? वेळ नाही म्हणलं, इथं राहायचं आता. जे निवासी राहणार आहेत ना लोक, त्यांचं प्रशिक्षण चालूच, झोपेपर्यंत चालू. मी जरी बाहेर असेल तर सराव चालूच मध्ये. मी फक्त पद्धत शिकून जाईल, त्या पद्धत तुमचा सराव चालू झोपेपर्यंत. आणि झोपेतून उठलं की सराव सुरू करायचा.
भाषण एक भाषण 3 दिवस स्वतःला द्या, मग तुम्हाला वाटेल अरे आता काही अवघड नाही, हा विश्वास येईल तुम्हाला. काही लोक, आणि मग यातल्या काही लोकांना रिपीट यावं लागेल, ठीक आहे, 10-20% लोकांना रिपीट यावं लागेल, 10% लोकांना, बाकीच्यांना यायची सुद्धा गरज लागणार नाही. जर व्यवस्थित समजून घेतलं ना तुम्ही काळजीपूर्वक तर रिपीटसुद्धा यायची गरज लागणार नाही. 10-20% लोकांना यावं लागेल रिपीट सराव करण्यासाठी, घरी जर तयारी होत नसेल तर. बाकी तुम्ही घरी केली तर घरी करू शकताय. मी घरी काय करायचं सांगतो, ज्याला घरी वेळच देणं होत नाही त्यांनी फक्त एकदा रिपीट यायचं, नाहीच वेळ देणं झाला तर, नाहीतरी तुम्हाला 50% डिस्काउंट आहेच की. शेवटी तेवढं हॉटेलला कुठे गेलं तर तुम्हाला राहायला खर्च करावाच लागेल ना, कुठे गेलात तरी. आता आपण आपल्या काही वेगळ्या काही समस्या आहेत का एकदा बघूयात. कोणाचं काही अडचण सांगा बरं आता एकदा, काही प्रॉब्लेम, कोणाची काही अडचण?
एखादं भाषण करायचं म्हटलं तर एखादा वक्ता भाषण करत असला तरी आपण मला ते आपण तर ते करावं तरी ते 10 मिनिटात 20 मिनिटात होते तरी सर होय रोज बी तास लागते 2 मिनिटात तर जाते जातात भाषण लिहा आणि ते तुमच्या सगळ्याकडे नाही त्याला त्याला दाखवलं तर ते म्हणून तरी इतकं छान लिहित तर वाक्य म्हणून जाते ये एवढं तू लिहिलंच कसं असं दोन दिलं आलं बुवा.
लिहिणं वेगळं. हां, आता चुकीची पद्धत आहे, लक्षात ठेवा. आता बरं झालं विचारलं असं. भाषणाची तयारी म्हणजे तुम्ही काय समजलं माहिती का? भाषण लिहून काढले. भाषणाची तयारी म्हणजे भाषण लिहून काढणे नाहीच. लिहून बी काढू नका, मी सांगतो त्या पद्धतीनं करा. लिहून बी काढू नका आणि पाठ बी करू नका. मुद्दे मी तुम्हाला ते शिकवतो की आता तो शिकवण्याचा भाग झाला, तो ते शिकवतो मी तुम्हाला. भाषण पाठ कधीच करायचं नाही, ते कधी धोका देईल सांगता येत नाही. पाठ बी नाही करायचं आणि ते 3-3 पानं लिहित नाही बसायचं. मुद्दे ते मी शिकवतो आता, सांगतो तुम्हाला तयारी कशी करायची, भाषणाची तयारी कशी करायची हे मी तुम्हाला शिकवणारच आहे आता. आणखीन काय वेगळं काही समस्या कोणाची? आपण आता प्रशिक्षणाकडे जाऊया.